नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याचाही नक्कीच उपयोग होऊ शकतो. तर आजचा जो आपला विषय आहे, विषय असा आहे की अपयश, फेल्युअर. अपयश पुन्हा पुन्हा येत असेल तर त्याच्यासाठी आपण काय करायला हवं आहे, यशाकडे जाण्याचा आपला मार्ग काय असू शकतो आणि स्वसंवादामध्ये आपल्याला कसं बदल करायला हवा आहे. बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टीमध्ये तुम्ही अगदी मन लावून काम करत असता, तुम्हाला तुमचं गोल माहिती आहे, ध्येय माहिती आहे, कुठे आपल्याला पोहोचायचं आहे हे सुद्धा माहिती आहे, पण हे सगळं करत असताना काही ना काहीतरी त्याच्यामध्ये अडथळे येतात आणि तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित करता येत नाही. मग ते अकॅडमिक फेल्युअर असू शकतं, तुमचा अभ्यास आहे, अभ्यासामध्ये तुम्ही तुम्हाला कुठली एक्झाम क्लिअर करायची आहे तर ती एक्झाम क्लिअर होत नाही आहे किंवा परत परत त्याच्यामध्ये अपयश येत आहे. एखाद्या प्रोजेक्टवरती तुम्ही काम करता आहात, तुम्हाला हवे तसे रिझल्ट्स मिळत नाही आहेत किंवा तुम्ही एखादा नवीन बिझनेस सुरू केलेला आहे पण तुम्हाला हवे तसे लोकांचा रिस्पॉन्स त्याच्यामध्ये मिळत नाही आहे किंवा अगदी तुम्ही घरामध्ये रोजची जी कामं करता आहात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही गोष्टींमध्ये तुम्ही बदल करता आहात तर त्याच्यामध्ये तो हवा तो बदल तुम्हाला होत नाही आहे किंवा त्याच्यात काही अडथळे येतात, अपयश येतात. तर अपयश असं वेगवेगळ्या प्रकाराचं जे तुम्ही करायला जाताय त्याच्यामध्ये येणारे अडथळे किंवा तुम्हाला अपेक्षित यश न मिळणं याला आपण अपयश म्हणू शकतो. आता अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं नेहमी म्हटलं जातं, ते का? कारण जेव्हा आपण अपयश बघतो तेव्हा आपल्याला अडथळे कळतात, आपल्याला कुठले अडथळे पार करून पुढे जायचं आहे किंवा भविष्यात कुठले अडथळे येऊ शकतात याचा अंदाज येतो. जर आपल्याला अपयश आलंच नाही तर आपल्याला अडथळे कर कळणार नाहीत आणि मग कदाचित पटकन यश मिळून नंतर खूप मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागू शकतं आणि खूप मोठ्या धक्क्यातून आपल्याला जावं लागू शकतं. त्याच्यामुळे आत्ता सुरुवातीला जेव्हा आपण कुठलंही काम करतो तेव्हा जेव्हा अपयश यायला लागतं तेव्हा आपल्याला आपण जास्त कणखर बनायला लागतो, त्याच्यातून जास्त स्ट्रॉंग बनायला लागतो. कारण का तर आपल्याला जे काही अपयश आहे ते पचवून पुढे जाण्याची क्षमता आपली डेव्हलप व्हायला लागते. ती जर क्षमता डेव्हलप झाली नाही, तसं मी तस तसं का नाही झाली तर काय होतं, जर खूप मोठं यश पहिल्यांदाच सुरुवातीला मिळालं आणि नंतर मग काही कारणाने अपयश यायला लागलं तर ते अपयश पचवणं हे त्या त्यावेळेला खूप जास्त अवघड जातं. जर सुरुवातीला अपयश पचवण्याची ताकद आपल्याला आलेली असेल तर आपण स्ट्रॉंग होऊन जातो आणि आपल्याला यश टिकवणं हे खूप जास्त सोपं होऊन जातं. मग आता वारंवार जर अपयश येत असेल तर त्याच्यामागे काय कारणं असतात? एकतर मुळात आपलं नेगेटिव्ह सेल्फ टॉक, जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी हा भाग कव्हर करते की तुम्ही स्वतःला काय मेसेज देताय, काय संदेश देताय हे नेहमी तपासून बघितलं पाहिजे. जर वारंवार अपयश येते तर ते अपयश येण्यामागे प्रात्यक्षिक कारणं जर काही असतील तर ती तर आपण बदल करणार आहोतच, म्हणजे व्यावहारिक पातळीवरती की अभ्यास करण्याच्या सवयी किंवा काही स्किल्स आपल्याला डेव्हलप करायचे आहेत.
एखादं काम करताना आपल्याला नॉलेज आपल्याला अपडेट अपडेट करायचं आहे, लोकांशी असणारं कम्युनिकेशन स्टाईल बदलायची आहे, पर्सनॅलिटीमध्ये आपल्याला काही डेव्हलपमेंट चेंजेस करायचे आहेत. हा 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 व्यावहारिक पातळीवरचा भाग झाला. पण मी आत्ता जे बोलते ते वैचारिक पातळीवरती. जर आपण स्वतःला काही मेसेजेस चुकीचे देतोय, नेगेटिव्ह मेसेजेस देतोय, तर ते आधी बदलले पाहिजेत. कुठले मेसेजेस की एकतर स्वतःबद्दलचे असतील किंवा परिस्थितीबद्दलचे, दोन कॅटेगरी इथे महत्त्वाच्या आहेत. स्वतःबद्दलचे म्हणजे मला जमणार नाही किंवा मला येणारच नाही किंवा मी आता प्रयत्न करतोय पण काही ना काहीतरी होणार आणि माझ्या कामात अडथळा येणार, किंवा मला अपयश हे ठरलेलंच आहे, माझ्या नशिबातच यश नाही आहे, किंवा मला गोष्टी पटकन मिळतच नाहीत, मला एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागते तेव्हा जाऊन कुठेतरी माझ्या वाट्याला काही गोष्टी येतात, तर किंवा भूतकाळातले काही अनुभव आहेत अपयशाचे ते आपण कुठेतरी रिलेट करतो आत्ताशी. हे आपण स्वतःबद्दल, स्वतःच्या डेस्टिनीबद्दल नेगेटिव्ह गोष्टी स्वतःला वारंवार सांगत राहतो आणि त्याच्यामुळे आपण नेगेटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करतो आपल्या लाईफमध्ये. दुसरी गोष्ट, आपण परिस्थितीबद्दल नेगेटिव्ह मतं जी आहेत आपली लहानपणापासूनची ती आपण उग उगाळत राहतो, तेच तेच गोष्टी आपण स्वतःला सांगत राहतो की अमुक अमुक माणसंच अशी आहेत आणि तीच माझ्या कामामध्ये अडथळा आणतात, किंवा माझ्या आयुष्यामध्ये नेहमी नकारात्मक माणसंच येतात, किंवा जे काही मी काम घेतलेलं आहे समोर ते काम पूर्ण होण्यासाठी मला समोरच्या माणसाच्या सपोर्टची गरज आहे, तो मला सपोर्ट कधी मिळतच नाही, किंवा परिस्थितीच नेहमी नकारात्मक माझ्या वाट्याला येत असते, किंवा अशा काहीही प्रकारच्या गोष्टी असतील. एक तर तुम्ही स्वतःला दोष देता, एक तर तुम्ही परिस्थितीला किंवा माणसांना दोष देत राहता आणि हे सतत अपयश जे आहे ना आपण ते प्रेडिक्ट करत राहतो, म्हणजे ते होणारच आहे, आपल्या वाट्याला अपयश येणारच आहे किंवा यश येणारच नाही आहे. हे असे मेसेजेस नकळतपणे, कोणी मुद्दाम करत नाही पण ते नकळतपणे दिले जातात, वारंवार दिले जातात आणि वारंवार दिल्यामुळे आपला एक पॅटर्न तयार होतो, थॉट पॅटर्न, त्याच पद्धतीने विचार करण्याचा, आणि मग त्याच्यामुळे अपयश येण्याची शक्यता किंवा त्याची जी वारंवारिता आहे, फ्रिक्वेन्सी आहे ती वाढायला लागते. म्हणून या नेगेटिव्ह सेल्फ टॉकमध्ये आधी चेंज केलं पाहिजे. आत्ताची गोष्ट आत्ताची पुरतीच आहे एवढंच फक्त समजलं पाहिजे की अपयश आत्ता आलेलं आहे, आत्ताच एखादी गोष्ट जमत नाही आहे, ती नंतर जमणारच नाही किंवा कायमच अपयश येतच राहणार आहे हे सांगणं आधी बंद केलं पाहिजे. याने काय होईल की आपण प्रेझेंटमध्ये राहू, की मला आत्ताची गोष्ट आत्ता पूर्ण बघायची आहे किंवा त्याच्यातून मला काय शिकायचं आहे, काय गोष्टी मला दुरुस्त करायच्या आहेत किंवा कुठे मला काही बदल करायचे आहेत हे मी बघेन आणि मी पुढे जाईन. मग उद्या काय होईल, दोन वर्षानंतर काय होईल किंवा प्र पुढच्या वेळेला मी काम करायला घेईन तेव्हाही अपयश येईल का, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज आत्ता मला काय करायचं आहे आणि आत्ताचं अपयश हे फक्त आत्ताचं आहे ही गोष्ट आपण डो डोक्यामध्ये ठेवायची आहे. आणि स्वतःला सतत चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी चांगल्या सांगायच्या आहेत की मी जे काम करतोय ते मनापासून करतोय किंवा करते माझा स्वतःवरती विश्वास आहे, माझी पूर्ण इच्छा इच्छाशक्ती मी तिथे वापरतोय, त्याच्यामुळे माझ्या प्रयत्नांवरती माझा विश्वास आहे, स्वतःवरती विश्वास आहे आणि आवडीने श्रद्धेने ते काम मी करत आहे. असे पॉझिटिव्ह मेसेजेस आपण स्वतःला देत राहिलो तर अपयश येण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे, शक्यता आहे, ती फार कमी व्हायला लागते. कारण तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह विचार करता तेव्हा पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये अट्रॅक्ट व्हायला लागतात आणि त्या गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये घडतात. तर जे तुमच्या बाबतीमध्ये घडायला हवं आहे ते तुम्ही विचार करायला हवा आहे आधी. त्याच्यावर Visualisation एक खूप सुंदर टेक्निक आहे, ते तुम्ही वापरू शकता की तुम्हाला जे हवं आहे ते तुमच्या आयुष्यात घडावं याच्यासाठी तुम्ही डेली अगदी रोज Visualisation प्रॅक्टिस केलं डोळे मिटून, त्याचा तुम्हाला खूप छान वापर होईल. व्हिज्युअल व्हिज्युअलायझेशनचा व्हिडिओ या चॅनलवरती मनोवेधवरती आहे, तो तुम्ही बघा चॅनलवरती जाऊन, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहेच आहे, ती तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या विचारांवरती काम करायचं आहे जेणेकरून आपल्याला अपयश पचवणं किंवा अपयश येऊ नये ह्याच्यासाठी आपल्याला जास्त प्रयत्न करता येतील आणि यशाकडे जाण्याचा रस्ता आपल्याला सोपा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळू दे. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओसाठी तयार राहा. धन्यवाद.